श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वसंत पंचमी आणि तुम्हाला सर्वांना वसंत पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, वसंत पंचमी हा दिवस सरस्वती मातेला समर्पित असतो. सरस्वती मातेची सेवा करण्याची, त्यांची पूजा करण्याचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. वसंत पंचमीच्या दिवशी आपले जे श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असतं, तुमच्या आजूबाजूला गावात जर कुठे श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तिथे तुम्ही जर गेला तर तिथे आपल्याला सरस्वती संच मिळतो. हा सरस्वती संच आपल्या मुलांच्या बुद्धीसाठी, मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. जर मुलं शिक्षण घेत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जा आणि तिथून तो सरस्वती संच जो आहे तो खरेदी करून आपल्या घरी घेऊन या. आत्ता आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांवरून आपल्याला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. कशासाठी? सरस्वती मातेची आपल्यावरती कृपा व्हावी, आपल्या मुलांवरती कृपा व्हावी, प्रत्येक क्षेत्रात आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासात असू द्या, नोकरी असू द्या, त्या ठिकाणी. त्याचबरोबर बघा, आपल्या मुलांना जे काही नजर दोष, करणी बाधा, वाईट बाधा या संकटांचा सामना करावा लागतो. यामुळे काय होतं, त्यांच्यावरती कुठे ना कुठे कधी ना कधी थोडं तरी विघ्न येत असतं. ते विघ्न दूर व्हावं यासाठी प्रत्येक आई झटत असते. आणि या दोषांमुळे काय होतं की आपल्या मुलांचा स्वभाव कधी हट्टी, तापट, चिडचिडा होऊन जातो. त्यामुळे हे जे विशिष्ट दिवस असतात ना, या विशिष्ट दिवशी जर आपण आपल्या मुलांची नजर काढली, त्यांची नजर काढून आपण जर त्या वस्तू जाळल्या तर आपल्या मुलांची नजर निघते. त्याचबरोबर त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रगती होते. कारण ज्यावेळेस या निगेटिव्ह एनर्जी अवतीभोवती असतात त्यावेळेस काय होतं की कुठेतरी प्रगती थांबून जाते. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी करू शकता, मुलींसाठी करू शकता. कधी करायचा आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर आज दिवसभरामध्ये, आज रात्री तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. तुमच्या वरती आहे. तुमचे मुलं जर घरी असेल, तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच उपाय केला तरीही चालेल आणि जर तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल तर संध्याकाळी केला तरी चालेल. कारण आजचा पूर्ण दिवस हा जो आहे वसंत पंचमी आहे, त्यामुळे सरस्वती मातेची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा एक उपाय तुम्ही करा. नक्कीच आपल्या मुलांवरती ज्या काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, दुःख आहे तर ते दूर होतील. आता उपाय काय करायचा आहे बघा, या उपायासाठी तुम्हाला 2-3 वस्तू लागणार आहे. तर काय बघा, तुम्हाला लवंग लागणार आहे. किती लवंग तुम्हाला 5 घ्यायच्या आहेत. तुटलेल्या फुटलेल्या लवंग घ्यायच्या नाहीत, अखंड ज्या फुलवाल्या लवंग असतात त्या घ्यायच्या. ज्यावेळेस आपण तुटलेल्या फुटलेल्या लवंग घेतो तर त्याचे फायदे न होता आपल्याला त्याचे नुकसानच होत असतं. त्यामुळे लवंग घेताना त्या अखंड फुलवाल्या लवंग घ्या, अगदी व्यवस्थित बघून घ्यायच्या आहे. वेलची घ्यायची आहेत आणि त्यानंतर काळी मिरी घ्यायची आहे.
आता ह्या तीन वस्तू घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना बसवायचं आहे. मुलांना बसवल्यानंतर त्यांच्या डोक्यावरून तुम्हाला ह्या लवंग ज्या आहेत त्या 7 वेळेस ओवाळून टाकायच्या आहेत आणि तुमच्या घराच्या बाहेर येऊन तुम्हाला दक्षिण दिशेला ह्या ज्या लवंग, ह्या जे तीन साहित्य आपण घेतलेलं आहे तर त्या तीन साहित्य तुम्हाला फेकून द्यायचं आहे तुमच्या घराच्या बाहेर येऊन दक्षिण दिशेला. आता तुम्हाला जर फेकायचं नसेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता. दोन मुलं आहे घरामध्ये तर काय करायचं आहे तर तुम्हाला दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट दोनदा लवंग, वेलची आणि काळी मिरी घ्यायची आहे. वेलची, लवंग, काळी मिरी 5-5च्या प्रमाणामध्ये किंवा 7-7च्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे आणि करून बघा, नक्कीच याचे फायदे होईल. माझ्या मुलांची नजर निघालेली आहे, माझ्या मुलांच्या अवतीभोवती असणारी जी काही वाईट बाधा आहे ती नष्ट झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.